मध्ययुगातील पारतंत्र्याचा, गुलामगिरीचा काळोख दूर करण्यासाठी या दख्खन देशामध्ये महाराष्ट्राच्या मातीत एका तेजस्वी सूर्याचा जन्म झाला आणि तो तेजस्वी सूर्य म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज होय. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर जिजाऊ मातेच्या पोटी या शिवतेजाचा, स्वातंत्र्य सूर्याचा जन्म झाला. शिवनेरी या किल्ल्याच्या नावावरूनच या शिवतेजाचे नाव शिवाजी असे ठेवण्यात आले. स्वराज्य प्रेरिका राजमाता जिजाऊ या त्यांच्या माता, तर स्वराज्य संकल्पक शहाजीराजे हे त्यांचे पिता होय. शिवबाराजांच्या जन्मानंतर त्यांच्या डोळस जडणघडणीकडे व त्यांच्या संस्कार व शिक्षणाकडे माता जिजाऊ व पिता शहाजीराजांनी विशेष लक्ष दिले. आपल्या माता पित्याकडून शिवबाराजांना राज्यकारभार, युद्धतंत्र, प्रजापालन तसेच नैतिकतेचे संस्कार प्राप्त झाले. याशिवाय पुस्तकी शिक्षणासोबतच राजकीय, लष्करी, भौगोलिक शिक्षणाचीही प्राप्ती त्यांना झाली. शिवनेरीच्या अंगा खांद्यावर खेळताना सह्याद्रीच्या कुशीमध्ये निर्भयपणे वावरायला माता पित्यांनी त्यांना शिकवले. म्हणजेच या दख्खन देशामध्ये स्वतंत्र आणि स्वराज्याच्या स्वप्नाची पेरणीच त्यांच्या ठिकाणी करण्यात आली, जेणेकरून या मध्ययुगीन अंधार युगामध्ये इथे स्वतंत्र रयतेचं राज्य स्थापन व्हावं यासाठीच सर्व शिक्षण त्यांना आपल्या माता पित्याकडून मिळालं. सोळाशे छत्तीस नंतर शहाजीराजांना आदिलशाहीच्या वतीने कर्नाटक जहागीर सांभाळण्यासाठी बँगलोरला जावे लागले. अशा वेळी शहाजीराजांनी आपली वडिलोपार्जित पुणे जहागिरी सांभाळण्याची जबाबदारी जिजामाता व बाल शिवबाराजांवर सोपवली. त्यामुळे सोळाशे छत्तीस नंतर शिवबाराजांना व मासाहेब जिजाऊंना या पुणे जहागिरीला यावं लागलं आणि त्या ठिकाणी त्यांनी प्रशासन पाहायला सुरुवात केली. मात्र या काळामध्ये पुण्याची संपूर्ण जमीन ही अपवित्र करून टाकण्यात आलेली आलेली होती. निजामशाही सरदार मुरार जगदेव याने या पुणे जहागिरीची संपूर्ण जमीन जा-, जाळून बेचिराख केलेली होती. येथे गाढवाचा नांगर फिरवून ही जमीन अपवित्र झाली अशी ग्वाही फिरवलेली होती. त्यामुळे मासाहेब जिजाऊंनी सर्वप्रथम या पुणे जहागिरीमध्ये आल्यानंतर बाल शिवबांच्या हस्ते सोन्याच्या नांगराने ही संपूर्ण जमीन नांगरून काढली आणि कौल देऊन त्यांनी येथे गावं वसवायला सुरुवात केली. तसेच शेतकरी वर्गाला प्रोत्साहन देण्यात आलं आणि शेती करण्यासाठी शेती साहित्य, बी बियाणे, औतफाटा याची भरीव मदत, अं, मासाहेब जिजाऊंनी व बाल शिवबांनी त्यांना केली आणि त्यामुळे पुणे सोडून गेलेले रयत पुन्हा या पुणे जहागिरीमध्ये येऊन स्थायिक होऊ लागली आणि या पुण्याला आता गावाचं वसाहतीचं स्वरूप प्राप्त झालं. म्हणजेच खऱ्या अर्थाने आधुनिक पुण्याचा पाया घालण्याचं कार्य हे मासाहेब जिजाऊ आणि बालशोभा यांनी या काळामध्ये केले. शिवबाराजे आता हळूहळू मोठे होऊ लागले होते, त्यामुळे त्यांना आता राज्यकारभाराचा अनुभव यावा म्हणून शहाजी राजांनी पुणे जहागिरीमधील कर्यात मावळचा पोट मोकासा त्यांच्या नावे करून दिला. या कर्यात मावळमध्ये एकूण छत्तीस गावांचा समावेश होता. म्हणजेच खऱ्या अर्थाने पुणे जहागिरीमधील कर्यात मावळमधील ही छत्तीस गावे हीच खऱ्या अर्थाने बालशोभांची मूळ जहागीर होती. आणि या कर्यात मावळमधील छत्तीस गावाचा कारभार पाहणे ही स्वराज्य स्थापनेची पूर्वावस्था होती असे आपल्याला म्हणता येते. म्हणजे शिवबाराजांना पुढे चालून स्वतंत्र राज्य स्थापन करून तिथे कारभार पाहायचा होता, त्याचीच ही रंगीत तालीम होती असे आपल्याला म्हणता येते. सोळाशे बेचाळीस नंतर शिवबाराजांनी खऱ्या अर्थाने पुण्याच्या मावळ भागामध्ये स्वराज्य कार्याच्या हालचाली सुरू केल्या. हा जो पुणे जिल्ह्यामध्ये मावळ भाग वसलेला आहे तो पुण्याच्या पश्चिम दिशेला म्हणजे सूर्य ज्या दिश-, ज्या दिशेला मावळतो म्हणजेच मावळतीकडे वसलेला असल्याने त्याला मावळ भाग म्हटलं गेलं आणि या भागात राहणाऱ्या नागरिकांना मावळे म्हटलं गेलं. शिवबाराजांनी अशा एकूण बारा मावळ खोऱ्यामध्ये आपल्या स्वराज्याच्या हालचाली सुरुवातीच्या काळात केल्या. आता ही बारा मावळ खोरी कोणती आहेत याविषयी मी माझ्या चॅनलवर स्वतंत्र व्हिडिओ बनवलेला आहे, आपण तो जरूर पाहू शकता. तर या मावळ खोऱ्यामध्ये सर्वप्रथम शिवबाराजांनी स्वतंत्र राज्याचं महत्त्व पटवून दिलं आणि येथील मावळ्यामध्ये मोठे संघटन घडवून आणले. मावळ्यांनाही या गुलामगिरीच्या वातावरणामध्ये स्वतंत्र राज्याचं महत्त्व पटलं आणि शिवबाराजांना अनेक मावळ्यांचं सहकार्य याच मावळ भागातून मिळालं. त्यामध्ये कान्होजी जेधे, बाजी पासलकर, तानाजी सूर्याजी मालुसरे, येसाजी कंक, सूर्यराव काकडे, बाजीप्रभू देशपांडे, दादाजी नरसप्रभू अशा असंख्य मावळ्यांची साथ शिवबाराजांना याच मावळ खोऱ्यातून मिळाली. पुणे जहागिरीतील मावळ भागामध्ये स्वराज्याच्या स्वप्नाची पेरणी केल्यानंतर आणि त्यांचे संघटन घडवून आणल्यानंतर याच मावळ भागामध्ये मध्यवर्ती असलेल्या जागृत व स्वयंभू देवस्थान असलेल्या श्री रायरेश्वर महादेवाचे आशीर्वाद हे शिवबाराजांनी घेतले. मावळ भागातील जनतेचा व समाजाचा स्वराज्य कार्याला पाठिंबा मिळावा यासाठी या शिवभक्त शिवबाराजांनी रायरेश्वर महादेवाची निवड केली.
आणि जीवाला जीव देणाऱ्या मावळ्यांसोबत सोळाशे पंचेचाळीस मध्ये याच रायरेश्वर महादेवाचे आशीर्वाद घेऊन, रायरेश्वर महादेवाची शपथ घेऊन त्यांनी आपल्या स्वराज्य कार्याला सुरुवात केली. स्वतंत्र राज्यासाठी आवश्यक असणारी अत्यंत महत्वाची बाब म्हणजे त्या राज्याची स्वतंत्र राजमुद्रा होय. आणि अशीच स्वतंत्र राजमुद्राची प्राप्ती शिवबाराजांना सोळाशे सेहेचाळीसच्या सुमारास झाली. ही राजमुद्रा प्रामुख्याने शहाजी राजांनीच शिवबाराजांना सुपूर्द केलेली होती. काय होती ही राजमुद्रा? तर प्रतिपदचंद्र लेखेव वर्धिष्णू विश्ववंदिता शहासुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. म्हणजेच प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे वाढत जाणारी आणि सर्व विश्वाला वंदनीय असणारी शहाजीपुत्र शिवाजी राजांची ही राजमुद्रा लोककल्याणार्थ विराजत आहे. अशी लोककल्याणाची हमी देणारी ही राजमुद्रा शहाजी राजांनी शिवबाराजांना दिलेली होती. आणि या राजमुद्रेचा सर्वप्रथम वापर हा अठ्ठावीस जानेवारी सोळाशे शेहेचाळीसच्या अस्सल पत्रावर करण्यात आलेला आहे. हे पत्र रांजेगावच्या गुजर पाटलाने एका महिलेशी बदअमल केला म्हणून शिवबाराजांनी त्याचा चौरंग करण्याची त्याला शिक्षा सुनावलेली होती आणि त्या शिक्षेच्या फरमानावरच ही राजमुद्रा सर्वप्रथम उमटवली गेली. म्हणजेच आता हे राज्य हे रयतेच्या कल्याणार्थ आणि रयतेच्या सुखासाठीच यापुढे कार्य करेल ही ग्वाहीच शिवबाराजांनी जिजाऊ मातेच्या नेतृत्वाखाली सर्व रयतेला दिली. तत्काळामध्ये एखादं स्वतंत्र राज्य स्थापन करायचे असेल तर ते राज्य गडकिल्ल्याशिवाय पूर्ण होऊ शकत नव्हतं. त्यामुळे स्वराज्य हे या गडकिल्ल्याशिवाय अजूनही अपूर्ण होतं, कारण गडकिल्ले हे स्वराज्याचे मूळ तसेच स्वराज्याचे सार होते. आत्मरक्षण आणि पराक्रमण करण्याला ते सहाय्यभूत होते. आणि त्यामुळे महाराजांनी मावळ भागातील आदिलशाही मालकीचे असलेले राजगड, तोरणा, कोंढाणा, पुरंदर हे गडकिल्ले सोळाशे सेहेचाळीस ते सोळाशे अठ्ठेचाळीस या कालखंडामध्ये जिंकून घेतले आणि आपल्या स्वराज्यामध्ये समाविष्ट केले. एवढेच नव्हे तर या सह्याद्रीतील गडकिल्ल्यांचे महत्त्व जाणून पूर्वीचा मुरुमदेवचा डोंगर व नंतर त्याचे नामकरण झालेला राजगड या किल्ल्याला महाराजांनी स्वराज्याच्या प्रथम राजधानीचा मान दिला. हे संपूर्ण गडकिल्ले जिंकून घेऊन आणि किल्ल्यावर आपली राजधानी स्थापन करून खऱ्या अर्थाने महाराजांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. शिवनिर्मित हे स्वराज्य हे आदिलशाही मुलखातूनच निर्माण झालेले होते आणि त्यामुळे आता आदिलशाहीच्या वतीने या स्वराज्याला विरोध सुरू झाला. त्याचीच परिणिती ही सोळाशे अठ्ठेचाळीस मध्ये पहिल्या लढाईमध्ये झाली.
आदिलशाहीच्या वतीने सोळाशे अठ्ठेचाळीस ला सरदार फतेह खानाने या नवनिर्मित स्वराज्यावर पहिले आक्रमण केले. ही लढाई पुरंदर किल्ला तसेच बेलसर या गावाच्या परिसरामध्ये झाली. शिवाजी महाराज व त्यांच्या पराक्रमी मावळ्यांनी गनिमी काव्याने युद्ध करून या आदिलशाही सरदार फतेह खानाचा दणदणीत पराभव केला. मात्र दुर्दैवाने या पहिल्या पुरंदरच्या लढाईमध्ये आपल्या स्वराज्याचे पहिले सरसेनापती वीर बाजी पासलकर हे मात्र या रणसंग्रामामध्ये धारातीर्थी पडले. मात्र असे असले तरी अगदी तरुण तडफदार म्हणजे अठरा वयाच्या शिवबाराजांनी आपल्या नेतृत्वाखाली झालेल्या या पहिल्याच लढाईमध्ये आदिलशाही सत्तेला मोठा दणका दिला. नवनिर्मित स्वराज्याची अशी घोडदौड सुरू असतानाच शिवरायांच्या या स्वराज्य कार्यामुळे शहाजीराजांना अटक होण्याची वेळ आली. कारण शहाजीराजे हे आदिलशहाचे सरदार म्हणून कर्नाटकमध्ये बंगलोरची जहागिरी पाहत होते आणि दुसरीकडे त्यांचाच मुलगा शिवाजीराजे हे आदिलशाहीचाच मुलूक घेऊन स्वतंत्र राज्याचा प्रयत्न करत होते आणि त्यामुळेच याचा राग धरून शहाजीराजांना आदिलशाहीच्या वतीने पंचवीस जुलै सोळाशे अठ्ठेचाळीस रोजी अटक करण्यात आली. म्हणजेच आता एकीकडे नवनिर्मित स्वराज्य वाचवायचं तर दुसरीकडे आपल्या पित्याची सुटका करायची असे दुहेरी आव्हानच अठरा वर्षाच्या शिवबाराजांसमोर निर्माण झाले. मात्र अशाही परिस्थितीमध्ये शिवबाराजे खचले नाहीत, तर अतिशय मुत्सद्दीपणाने ते या ठिकाणी वागले. त्यांनी त्या काळातला मोगल बादशाह शहाजहान याच्याशी संपर्क साधला आणि त्याच्यामार्फत आदिलशहाला सोळाशे एकोणपन्नास मध्ये शहाजीराजांची सुटका करायला भाग पाडलं. अशाही परिस्थितीमध्ये अगदी तरुण शिवबाराजांनी आपलं मनोधैर्य खचू दिलं नाही आणि दोन्ही संकटावर त्यांनी अतिशय यशस्वीरित्या या काळामध्ये मात केली. सोळाशे पन्नास ते सोळाशे पंचावन्न या काळात शिवबाराजांनी कोणतीही नवीन मोहीम हाती घेतली नाही, तर आहे तो भूप्रदेश स्थिर स्थावर करण्याला त्यांनी प्राधान्य दिले. मात्र सोळाशे छप्पन पासून आता शिवबाराजांनी आपल्या या नवनिर्मित स्वराज्याचा विस्तार कार्याला सुरुवात केली. स्वराज्याचा पहिला विस्तार हा देश व कोकण यांना जोडणारा व पाचशे चौसष्ट गावांचा भूप्रदेश असलेला जावळीच्या खोऱ्यामध्ये करण्यात आला. या जावळीच्या खोऱ्यावर तत्काळामध्ये चंद्रराव मोरे यांचा अंमल होता. ते तसे आदिलशाही सत्तेला जबाबदार होते, मात्र या खोऱ्यामध्ये स्वतंत्र राज्याप्रमाणेच ते राहत होते. महाराजांनी सर्वप्रथम या चंद्रराव मोऱ्यांना निरोप पाठवून हा भाग स्वराज्यामध्ये समाविष्ट करण्यास करण्याची विनंती केली. मात्र मुजोर चंद्रराव मोरेंनी महाराजांना जुमानले नाही.
आणि त्यामुळे ना इलाजास्तव महाराजांना पंधरा जानेवारी सोळाशे छप्पन्न रोजी या जावळीच्या खोऱ्यावर, चंद्राव मोऱ्यावर स्वारी करावी लागली. त्यानंतर एकाच दिवसामध्ये म्हणजेच पंधरा जानेवारी सोळाशे छप्पन रोजीच हे जावळीचे खोरे महाराजांनी आपल्या स्वराज्यामध्ये समाविष्ट केले. यासोबतच याच जावळीच्या खोऱ्यामुळे हा भूप्रदेश स्वराज्यात समाविष्ट झाल्यामुळे आता स्वराज्याला कोकणामध्ये प्रवेश करता आला, कारण हे जावळीचे खोरे म्हणजेच कोकणाचे प्रवेशद्वारच होते. याशिवाय याच जावळीच्या खोऱ्यात असलेला जवळपास पाचशे चौसष्ट गावांचा समावेश स्वराज्यामध्ये झाला. स्वराज्यासाठी अत्यंत महत्वाचे गड किल्ले म्हणजेच रायरी, नंतरचा झालेला रायगड, तसेच भोरप्या डोंगर, नंतर त्यावर महाराजांनी बांधलेला प्रतापगड याचीही महाराजांना प्राप्ती झाली. म्हणजेच हे जावळीचे खोरे पुढील काळामध्ये स्वराज्याचा संरक्षक भूप्रदेश म्हणून कामी आलेले आपल्याला दिसते. आदिलशाही मालकीचे बरेचसे गडकिल्ले महाराजांनी स्वराज्यात समाविष्ट केले. त्यासोबत जावळीचे खोरेही आता महाराजांनी ताब्यात घेतले. त्यामुळे आदिलशाही दरबार आता प्रचंड महाराजावर चिडला आणि त्यामुळे आता महाराजांचा कायमचा बंदोबस्त व्हावा, त्यांचे वाढते स्वराज्य कार्य थांबावे म्हणून विजापूरच्या आदिलशाहीचा सर्वात मातब्बर सरदार अफजल खान याची स्वराज्यावर नेमणूक करण्यात आली. आणि हा अफजल खान स्वराज्यावर मोठा फौज फाटा घेऊन चालून आला. मात्र अशाही संकट काळात महाराज हे डगमगले नाही, कारण हे स्वराज्यावर आलेलं सर्वात मोठं संकट होतं. मात्र महाराज या संकटाला पुरून उरले. महाराजांनी स्ट्रॅटेजी आणि टॅक्टिक्स वापरून या अफजल खानारूपी संकटाचा सामना केला आणि शेवटी दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी जावळीच्या घनदाट खोऱ्यामध्ये प्रतापगडच्या पायथ्याला खानाचं पारिपत्य केलं. म्हणजे जो खान महाराजांना मारण्यासाठी स्वराज्यावर चालून आलेला होता त्याच खानाची कबर महाराजांनी गनिमी कावा युद्ध पद्धतीचा अवलंब करून प्रतापगडाच्याच पायथ्याला बांधली आणि हा शिवपराक्रम करून त्यांनी स्वराज्यावर आलेलं हे सर्वात मोठं संकट परतावून लावलं. अफजल खानाच्या पाडावानंतर महाराजांनी आपलं स्वराज्य पार कोल्हापूर पर्यंत, पन्हाळगड विशाळगडापर्यंत विस्तारलं. मात्र यानंतर आदिलशाही दरबाराच्या वतीने महाराजावर स्वराज्यावर अनेक आक्रमणे सुरूच होती आणि त्याचाच भाग म्हणून परत सिद्धी जोहरचे आक्रमण स्वराज्यावर या काळामध्ये झाले आणि सिद्धी जोहरच्याच या आक्रमणामुळे महाराज हे पन्हाळगडावर त्याच्या वेढ्यामध्ये अडकून पडले. आणि हा वेढा साधा सुद्धा नव्हता, तर जवळपास मार्च सोळाशे साठ पासून ते जुलै सोळाशे साठ म्हणजे जवळपास पाच महिने महाराज हे सिद्धी जोहर या आदिलशाही सरदाराच्या वेढ्यामध्ये पन्हाळगडावर अडकून पडले होते. म्हणजे जवळपास ते क्वारंटाईनच या काळात झालेले होते असं म्हणता येतं.
या पाच महिन्याच्या कालखंडामध्ये आता गडावरचं रसद, संपूर्ण धनधान्य हे संपत आलेलं होतं. त्यामुळे हा वेढा उठून कसंही आता सुखरूपपणे विशाळगडावर जाणं आवश्यक होतं. आणि म्हणूनच शिवा न्हावी म्हणजे शिवा काशीद याला प्रति शिवाजी बनवून महाराजांचा वेश धारण करून सिद्धी जोहरकडे पाठवण्यात आलं. आणि त्याच वेळी तेरा जुलै सोळाशे साठ रोजी सहाशे बांधल मावळ्यांसह महाराज हे पन्हाळगडावरून सुखरूपपणे निसटले. मात्र शिवा न्हावी म्हणजे शिवा काशीद याला मात्र आपलं बलिदान त्या ठिकाणी द्यावं लागलं. यानंतर आदिलशाही सैन्याने महाराजांच्या केलेल्या पाठलागामुळे पावनखिंडीमध्ये मोठी घनघोर लढाई झाली आणि तीनशे बांधल मावळ्यासह बाजीप्रभू देशपांडे या पावनखिंडीच्या लढाईमध्ये धारातीर्थी पडले, त्यांना वीर मरण आलं. या जगाच्या पोशिंद्याला, स्वराज्याच्या संस्थापकाला मात्र त्यांनी वाचवलं आणि महाराज हे सुखरूपपणे विशाळगडावर पोहोचले. मित्र हो, महाराजांसोबत जीवाला जीव देणारे असे असंख्य मावळे होते, म्हणूनच महाराज हे प्रत्येक संकटाचा यशस्वीपणे सामना करू शकले आणि हे रयतेचं स्वराज्य ते कायम ठेवू शकले.